सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
पलूस येथील समर्थ स्कूलचे तालुकास्तरीय योगा स्पर्धेत उत्तुंग यश. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पलूस तालुकास्तरीय योगा स्पर्धेत उज्ज्वल यश संपादन केलं. क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे आणि जिल्हा क्रीडा परिषद सांगली आयोजित पलूस तालुकास्तरीय योगा स्पर्धेत चौदा वर्ष वयोगटात प्रशालेच्या योगा खेळाडू माहेश्वरी राजमाने ट्रेडिशनल योग प्रकारात प्रथम क्रमांक, आराध्या साळुंके ट्रेडिशनल योग प्रकारात द्वितीय क्रमांक, परिणिती राजमाने आर्टिस्टिक योग प्रकारात द्वितीय क्रमांक, एकोणीस वर्ष वयोगटात समीक्षा राजमाने ट्रेडिशनल योग प्रकारात द्वितीय क्रमांक यांनी यश मिळवले. या सर्व खेळाडूंची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. संस्थेचे अध्यक्ष सुहास सूर्यवंशी पुदाले, उपाध्यक्ष अनिल कदम, सचिव सुहास पुदाले, खजिनदार ईश्वर सिसाळ, संचालक पांडुरंग पुदाले, जगन्नाथ पुदाले, सतीश पवार, महेंद्र माने, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी बी डुबल यांनी यशस्वी खेळाडूंचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सर्व खेळाडूंना क्रीडा शिक्षक पंकज जाधव यांचे तसेच योगा प्रशिक्षक श्रीकांत नाझरे यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले.
नमस्कार मैत्रिणीनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणीनं तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर साजरा करायचा.